श्री स्वामी समर्थ सर्वांना. वेळात वेळ काढून आज बैल पोळ्याची कथा नक्की ऐका. 22 ऑगस्ट शुक्रवार आज बैलपोळा आहे आणि बैलपोळ्याची पूजा झाल्यानंतर आपण सर्वांनी ही कथा कहाणी नक्की ऐकावी. पोळा हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण आहे, जो प्रामुख्याने शेतकरी समाजात उत्साहाने साजरा केला जातो. हा सण बैलांचा सन्मान आणि त्यांच्या कष्टाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आयोजित केला जातो, कारण बैल शेतीच्या कामांमध्ये शेतकऱ्यांच्या सोबती सोबती असतात. बैलपोळा हा श्रावण महिन्यातील अमावस्येला, पिठोरी अमावस्येला साजरा केला जातो, जो ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात येतो. यावर्षी 22 ऑगस्ट शुक्रवार या दिवशी बैलपोळा साजरा केला जाणार आहे. बैल पोळ्याची प्राचीन कथा. भगवान शिव आणि माता पार्वती यांचे नंदी हे बैल त्यांचे वाहन आणि प्रिय सेवक होते. नंदी हा शिवभक्त आणि पार्वतीचा देखील लाडका होता. एकदा काही कारणाने माता पार्वतीने रागाच्या भरात नंदीला शाप दिला की तुला पृथ्वीवर जाऊन शेतकऱ्यांसोबत कष्ट करावे लागेल आणि तुझ्या माथ्यावर ओझे वाहावे लागेल. नंदीला हा शाप ऐकून धक्का बसला आणि त्याने तात्काळ माता पार्वतीची माफी मागितली. माता पार्वतीच्या हृदय परिवर्तन झाले आणि तिने नंदीला सांत्वन दिले. तिने सांगितले, तुला शापातून मुक्तता मिळेल, पण तू शेतकऱ्यांचा साथीदार म्हणून कष्ट करशील. मात्र वर्षातून एकदा शेतकरी तुझी पूजा करतील आणि तुझा सन्मान करतील. त्या दिवशी तुला विश्रांती आणि सन्मान मिळेल. त्या दिवसाला पोळा सण म्हणून साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. या कथेनुसार पोळ्याच्या दिवशी शेतकरी आपल्या बैलांचा सन्मान करतात, त्यांना सजवतात, पूजा करतात आणि त्यांच्या कष्टाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. हा सण नंदीच्या शापाला आणि त्यांच्यानंतरच्या सन्मानाला समर्पित आहे, ज्यामुळे जो शेती संस्कृतीचा अविभाज्य भाग बनला आहे. आजकाल शेतीत ट्रॅक्टरचा वापर वाढला असला तरी ग्रामीण भागात बैलांचे महत्त्व कायम आहे. काही ठिकाणी सजावटीसाठी स्पर्धा आणि बक्षिसे देण्यासाठी प्रथा रुजली आहे, ज्यामुळे हा सण आनंदमयी बनला आहे. पोळा हा फक्त सण नसून महाराष्ट्राच्या शेती संस्कृतीचा आणि ग्रामीण जीवनशैलीचा एक भाग आहे, जो पिढ्यानपिढ्या जपला गेला आहे. धन्यवाद.